हॅलो एस्पिरंट, मी अविनाश शितोळे. खूप टॉपर्स तुम्हाला सांगत असतात, तुमचे मेंटर तुम्हाला सांगत असतात की आउट ऑफ सिलेबस जर क्वेश्चन आला असेल म्हणजेच काय, तर आपण जो अभ्यास करतो तो चौकटीच्या बाहेरचा जर प्रश्न आलेला असेल तो कशा प्रकारे हँडल करायचा. तर सगळे बोलत असतात की अप्रोच डेव्हलप करा, एलिमिनेशन टेक्निक डेव्हलप करा, पण ती कशी करायची, तर ती कशी करायची, तर Combine Logic Booster पुस्तक तुम्ही घ्या, ते पहा. त्या पुस्तकामध्ये तुम्हाला क्वेश्चन वाईज एलिमिनेशन मेथड कशी डेव्हलप करायची, अप्रोच कसा डेव्हलप करायचा. आपल्या सर्वांना माहित आहे की आपण ज्यावेळेस पॉलिटीचा अभ्यास करतो त्यावेळेस आपल्याला माहिती आहे की आपला अप्रोच जो आहे तो थोडा नॅरो माइंडेड हवा असतो, कारण चुकवण्याची शक्यता पॉलिटीच्या प्रश्नामध्ये जास्त असते. आणि त्याच व्यतिरिक्त सायन्सच्या ज्यावेळेस आपण क्वेश्चन बघतो त्याच्यामध्ये आपल्याला थोडं अप्रोच डेव्हलप करताना कीवर्ड हायलाइट करणं खूप गरजेचं असतं, कारण ज्यावेळेस प्रश्न दिलेला असतो जनरल सायन्समध्ये एक कीवर्ड असा आयोगाने टाकलेला असतो की तो कुठंतरी पर्यायामध्ये ऑप्शनमध्ये मॅच होतो आणि आपण थोडं एलिमिनेशन मेथडने जाऊ शकतो. आता एलिमिनेशन मेथड म्हणजे थोडक्यात काय सांगतो, तर काय होतं, आपल्याला आपल्या चौकडीचा काय भाग असतो, आपण पर्टिक्युलर काही बुक्स वाचत असतो आणि त्या बुक्समध्ये आपण कंटेंट ग्रास्प केलेला असतो, ते झालं आपला नॉलेज. त्या नॉलेजचं ऍप्लिकेशन कसं करायचं, तर त्या बुक्समध्ये जो अप्रोच सेक्शन आहे, स्टेप ऑफ लॉजिक जो सेक्शन आहे त्याच्यामध्ये दिलेला आहे. तुम्हाला पर्टिक्युलर गोष्टी काय माहित असतील त्या माहितीवरून आपण त्यातले काही ऑप्शन इलिमिनेट करणार आणि ते इलिमिनेट करताना खाली ऑप्शन इलिमिनेट करणार, म्हणजे आपली उत्तर येण्याची जी शक्यता आहे ती कुठेतरी 50-50% होते. ह्या गोष्टींचा सर्व सारासार विचार करून आपण Combine Logic Booster या पुस्तकामध्ये प्रश्नाच्या खाली स्टेप ऑफ लॉजिक या नावाखाली एक सेक्शन दिलेला आहे. प्रेडिक्शनच्या अँगलनी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुमच्याशी बोलणार आहे. Thank you.